तुमचा आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही रिंग रोडपाशी, रहाटगाव रिंग रोडपाशी तुमच्यासाठी एक नवीन three B H K luxurious घर घेऊन आलेलो आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवतो माझ्या मागे हे घर आहे जबरदस्त. चला आपण आता घराच्या आतमध्ये जाऊ, कसं काय आहे तर दाखवतो आपण तुम्हाला. तर गाईज समोर पार्किंगसाठी मस्त व्यवस्थित जागा आहे. आणि हा जो प्लॉट आहे गाईज हा कॉर्नर प्लॉट आहे, कॉर्नर पूर्वमुखी प्लॉट आहे. बरोबर बघू शकता, बाजूनी रोड आहे, इथे रोड आहे आणि इथे चला आतमध्ये जाऊ. इथे हे पार्किंगसाठी जागा आहे आणि मजबूत असं लोखंडाचं एक गेट आहे आणि बाजूने गल्लीत बोर्ड पण आहे इथे अशी. तर चला आपण आतमध्ये जाऊ. हे असं इथे पण थोडा रस्ता आहे आणि हा दरवाजा आहे आणि वरती पी you see वगैरे सगळं लागलेलं आहे. हा हा दरवाजा आहे, दरवाजाचं काम चालूच आहे. चला गाईज आपण आलो, आपण हॉलमध्ये आलो आहे. हॉलमध्ये मस्त टी व्हीसाठी बघू शकता, वरती पी ओ पी वगैरे, हॉलमध्ये पी ओ पी वगैरे सगळं आहे. तर इथे आल्यानंतर इथेच बाजूला किचन आहे गाईज, बघू शकता पूर्वमुखीला किचन आहे. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये पण पी ओ पी लागलेली आहे आणि ह्याला मस्त किचन ट्रॉली लागलेली आहे, बघू शकता. हे किचन ट्रॉली आहे जबरदस्त एकदम. आणि वरती इथे रॅक पण आहे, बघू शकता. ही अशी रॅक आहे, खोलून दाखवतो, ही अशी रॅक आहे. आणि इथेच किचनच्या वरती इथे खिडकी आहे, म्हणजे घरातलं कोणी येणार जाणार राहते ते दिसते आपल्याला. इथे बेसिंग, वॉश बेसिंग वगैरे आहे. आणि इथून पायऱ्या चढायला आहे, पायऱ्याच्या तिथे यांनी मस्त क्वालिटीमध्ये रॅक तयार केलेले आहे. हे रॅक आहे आणि इथे जागा आहे, बघू शकता. आता इथेच आपण आता बेडरूममध्ये जाऊ गाईस. इथे हे बाजूला बेडरूम आहे, बेडरूममध्ये पण पी ओ पी वगैरे सगळं लागलेलं आहे, बघू शकता. हे पी ओ पी आहे आणि हा हे बेडरूम आहे आणि इथे खिडकी आहे येस, बघू शकता खिडकी आहे चांगलं. आणि हे बघू शकता दरवाजा वगैरे लॉक आहे व्यवस्थित. आता इथूनच बेडरूमच्या बाहेर निघाल्यानंतर संडास बाथरूम आहे. तर काही संडास बाथरूम जे आहे सेपरेट सेपरेट ठेवले आहे. हे एक चांगलं आहे. हे संडास आहे, वरती पी you see लागली आहे संडासाच्या वरती आणि सेपरेट आहे गाईस. आणि हे बघा बाथरूम पण सेपरेट आहे, पी you see वगैरे आणि वरती लाईट वगैरे सगळं सिलिंगला लागलेलं आहे. चला आता इकडे हे मागे इकडे आल्यानंतर इकडे वॉशिंग एरिया आहे गाईस. इकडे हा वॉशिंग एरिया आहे. चला आतमध्ये. आणि इथे आल्यानंतर स्टीलची मस्त रेलिंग लागलेली आहे आणि पायऱ्या वगैरे. चला असंच पायऱ्या चढत असताना आता इथे मस्त खिडक्या दिसत आहे. ही मस्त खिडकी आहे व्हेंटिलेशनसाठी. चला आता इथे आल्यानंतर मस्त असे ओपन जागा आहे. तर आपण आपण आता फर्स्ट बेडरूमकडे जाऊ गाईस. इकडे बेडरूम आहे, हे बघू शकता बेडरूम आहे. हे बेडरूममध्ये पण पी ओ पी लागलेली आहे, बघू शकता पी ओ पी. मस्त खिडकी पण आहे मोठी. आणि यालाच ह्याच बेडरूमला अटॅच संडास बाथरूम आहे, बघू शकता खूप मोठा असा संडास बाथरूम आहे. याला पी you see लागलेली आहे संडास बाथरूमला. चला पुढे जाऊ आपण. ह्या इथे जराशी ओपन जागा पण आहे, बघू शकता. आणि इथे पण व्यवस्थित काच वगैरे सगळं लागलं आहे. आता इकडे बघू दरवाजा, दुसऱ्या बेडरूममध्ये आलो आपण, बघू शकता. दुसऱ्या बेडरूममध्ये मस्त गॅलरी वगैरे आहे. गॅलरी आहे मस्त मजबूत अशी गॅलरी आहे, काच वगैरे सगळं लागलेलं आहे. आणि गॅलरीच्या वरतीच मस्त पी you see वगैरे सगळं. आजूबाजूचं लोकेशन बघा गाईस, मस्त असं लोकेशन आहे, असं लोकेशन आहे. चला बेडरूममध्ये. आणि बेडरूममध्येच संडास बाथरूम हे अटॅच आहे गाईस, बघू शकता संडास बाथरूम अटॅच आहे, असं संडास बाथरूम अटॅच आहे. आणि बेडरूमलाच पी ओ पी पण लागलेली आहे गाईस, बघू शकता. मस्त अशी डिझाईनची पी ओ पी केलेली आहे यांनी, अशी जबरदस्त. आता समोर जाऊ आपण.
आता इथे आल्यानंतर इथे डबल एक गॅलरी आहे, बाल्कनी म्हणतो ज्याला आपण, ते मस्त इथे व्यवस्थित असं काच लागणार आहे गाईस इथे आणि मजबूत आणि टेरेसवर जायला मस्त हे आहे, मजबूत असं पायऱ्या केलेल्या आहे. चला गाईस वरती जाऊ, टाकी वगैरे बघू पाण्याची आणि लोकेशन बघू. गाईस इथे आपण आलो आता टेरेसवर, लोकेशन बघू शकता. थोडं मोठे मोठे बिल्डिंग आहे, मस्त लोकेशन आहे. आणि इथे हजार लिटरची टाकी आहे गाईस, ही जी आहे सुप्रीम कंपनीची अर्धा लिटरची टाकी आहे. आणि असं हे आहे. तर चला गाईस खाली जो आपण, मी तुम्हाला ह्या घराची किंमत वगैरे सांगतो, किती स्क्वेअर फूट आहे किती नाही आहे. तर चला गाईस, तर गाईस असं हे घर होतं, आता आपण बघितलं हे असं घर आहे. घर हे अकराशे स्क्वेअर फूटमध्ये बांधलेलं, अकराशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, पूर्वमुखी कॉर्नर प्लॉट आहे गाईस. बघू शकता जबरदस्त असं घर आहे. जर कोणाला लागल्यास तर गाईस याची किंमत जी आहे ते सत्तर लाख रुपये ठेवली आहे आणि निगोशिएबल रेट आहे. आणि याचा जो ॲड्रेस आहे गाईस, रिंग रोड आहे, रिंग रोडवर जे आहे ते आहे. जर कोणाला लागल्यास तर आमच्याशी संपर्क करा. तर गाईस असं हे थ्री बी एच केचं घर होतं, कॉर्नर पूर्वमुखी, आणि याचं रिंग रोडवर ॲड्रेस आहे गाईस, रिंग रोडवर आहे कॉर्नर पूर्व मौजे रहाटगावमध्ये. तुम्हाला ॲड्रेस मी देऊनच देईल. जर कोणाला हे घर लागायचं आमच्याशी संपर्क करा.